छोट्या कार्यकर्त्याला राष्ट्रवादीचं जिल्ह्यात नेतृत्व करण्याची संधी आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी, आदरणीय तटकरे साहेबांनी दिली. साहेब, अल्पावधीमध्ये हे माझे सर्व सहकारी यांच्या मदतीने आम्ही सर्व नगरपालिकेमध्ये उमेदवार उभा केले. आज गर्वाने या ठिकाणी सांगणार आहे, भोकर सहित सात ते आठ नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा अध्यक्ष निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हे चित्र निर्माण झालं. तुम्हाला परिवर्तन घडवायचे आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, माणूस ज्या हवेत चलू लागला ना त्याला जमिनीवर कसं आणायचं हे दोन तारखेला ठरवायचं. तुम्ही मला एक प्रामाणिकपणानं सांगा, एवढे वर्ष भोकरचं नेतृत्व अशोकराव चव्हाण करतायत, तुमच्या कोणाच्या सुखामध्ये आले, तुमच्या कोणाच्या दुखामध्ये आले, कोणाच्या लग्नाला आले, कोणाच्या मौतीला आले? मला पहा आणि फुलं व्हा. निवडणूक आली की पेरायचं आणि निवडणूक झाली की काढायची. हाच धंदा या नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष झाला. आम्ही शेतकऱ्याचा मुलगा आहे. आपण नेहमी म्हणतो, एक दाणा पेरून एका दाण्याचे हजार दाणे करणारा माझा बळीराजा, त्या बळीराजाचा मी मुलगा आहे. भोकरचं नेतृत्व निवडणूक आली की हजारात पेरते आणि निवडणूक झाली की कोटीत काढते. पाच वर्ष भोकरमध्ये नाली नाही, भोकरमध्ये रस्ता नाही, नाकाला रुमाल लावल्याशिवाय गावात जाता येत नाही, खड्ड्यात माणूस पडला तर दिसत नाही. ही अवस्था भोकरमध्ये निर्माण झाली. भोकर कसा असायला पाहिजे? एकदा हिशोबात तुम्ही यांना सगळ्या दोन चार ट्रॅव्हल्स करून बारामतीला घेऊन जा. बारामतीला जर एखाद्या रस्त्यावर झाडाचं पान पडलं कचरा म्हणून दिसते, आणि भोकरमध्ये खड्ड्यात माणूस पडला तर माणूस दिसत नाही. एवढं चांगलं काम अशोकरावांनी इथं केलेलं आहे. म्हणून तुम्हाला परिवर्तन करायचं की नाही? माणसाचे पाय जमिनीवर आणायचेत का नाही? तुम्हाला जर माणसाचे पाय जमिनीवर आणायचे असतील, तुम्हाला एक माहित आहे का? मी नम्रपणाने विचारतो, अशोकराव लोकसभेत पडले, पडले कोण पाडलं? मी नाही पाडलं, पाडलं तुम्ही, निवडून आलो मी. पाडल्यावर काय झालं? विधानसभेची निवडणूक लागली, लागली, तुमच्या गलोगलीला आले, आले की नाही? गावागावात गेले, थोरा मोठ्याच्या पाया पडल्या, काही करा पण माझ्या पोरीला निवडून द्या म्हणले की नाही?
आता निवडून आल्यावर आले का? पुन्हा तुमच्या गलीत यायचं झालं तर इथे एकदा पाडावं लागणार आहे. पुन्हा गलीत येतो. माणसाला थोडासा झटका दिल्याशिवाय माणूस जागेवर येत नाही आणि जागेवर आणायचं असेल तर घड्याळीचं बटन दाबल्याशिवाय माणूस जागेवर येऊ शकत नाही. त्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेचा आदर करून उद्याच्या दोन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे तेवीस उमेदवार, मी तुम्हाला आज आमच्या नेतृत्वाच्या समोर साक्षीनं आणि इमानदारीने आणि प्रामाणिकपणानं सांगालो, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवा. मी पण गेले अनेक वर्ष आमदार आहे. माझ्या मतदारसंघात काय केलं येऊन बघा. तुम्हाला एकच सांगणार आहे, अशोकरावनं जे पंचवीस वर्षात भोकरमध्ये केलं नाही ते जर पाच वर्षात केलं नाही तर आयुष्यभर जनतेच्या पुढे मत मागायला जाणार नाही. एकदा विश्वास ठेवा. भोकर शहराचा चेहरा बरा बदलू. आदरणीय अजितदादा पवार साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. सर्व काम करणारे खाते, महिला बाल कल्याण असेल, आमच्या भगिनी आदित्यताईकडे अल्पसंख्याक खाता असेल, आमच्याकडे क्रीडा खाता असेल, आमच्याकडे मदत पुनर्वसन असेल, असे कितीतरी लोकांच्या उपयोगामध्ये पडणारे आणि लोकांना निधी प्राप्त करून देणारे खाते हे राष्ट्रवादीकडे आहे. मला विश्वास आहे, भोकरच्या जनतेवर विश्वास आहे की भोकरची जनता जर एकदा मनात आणली तर परिवर्तन घडवल्याशिवाय राहत नाही. आता किशोर म्हणले काहीतरी होईल, काहीतरी होईल. तुम्ही मला एक सांगा, ते काय हायब्रिडची ज्वारी विकून आणालेत का? तिकडं मुंबईत आदर्श, आदर्श माहित आहे ना? निवडणुकीत त्यांना मतदान कमी पडलं. अशोकरावचे बगल बच्चे म्हणाले आमच्या साहेबांना मॅनेज केलं, आमच्या साहेबांना मॅनेज केलं. अरे तुझा साहेब मॅनेज करते, राष्ट्रवादीला मॅनेज कोणी करू शकत नाही, कोणी पैदा झाला नाही. आणि माझी तर तुम्हाला सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर फार बोलणार नाही. मला अपेक्षा आहे भोकर करायची, भोकरमध्ये विकास पाहिजे. मी खासदार होतो, भोकरचं रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन प्रताप पाटील चिखलीकरांच्या हस्ते झालं. त्याच्या आधी खासदार नव्हते का? त्याच्या आधी कोणी नेते नव्हते का? त्याच्यासाठी माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता नांदेड जिल्ह्यातले पाच रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन तटकरे साहेब माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या काळामध्ये झालं. आम्ही काम करतो, मेहनती कार्यकर्ते आहोत. आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवा. मी तुमचा भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे. काम करायला तुम्ही माझा कुठेही हात धरू शकता, मला कुठेही बोलू शकता. पण एकदा वेळ गेली आता इथं जे नगराध्यक्ष होते अगोदर त्यांच्या हातात काही होतं का हो? तुम्हीच सांगायचं. तुम्ही जर माझ्या नाली साफ करते म्हणायचं, पी एला विचारतो साहेबाच्या, साहेब तर कुठं गायब आहेत माहीत नाही. ही अवस्था येऊ देऊ नका. नाल्या साफ करणे, रस्ते करणे, स्वच्छ पाणी देणे, वीज पुरवठा करणे, नागनाथरावच्या पाठीमागे आम्ही पूर्ण ताकदीने उभा राहू आणि आपण देखील उभा राहावं अशा पद्धतीची आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो चुनाव प्रचार सभा में उपस्थित राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के महाराष्ट्र के अध्यक्ष खासदार सन्माननीय सुनील तटकरे साहब, महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर जी, ज्यांनी आपल्या समोर या भोकरची परिस्थिती काय आहे ते मांडली, आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार प्रतापराव चिखलीकर साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय बालासाहेब रावणगावकरजी, दुसरे आमचे अध्यक्ष शिवराज पाटील होसाळकरजी, माजी आमदार ओम पो पोखरनाजी, माजी आमदार आंबर्डे साहेब आणि ज्यांच्यासाठी ही प्रचारसभा आयोजित करण्यात आलेली आहे ते आमचे पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार नागनाथ भिसेवाडजी, सर्व उमेदवार, मंचावर उपस्थित सर्व नेतेगण आणि या सभेला जमलेल्या आमच्या माई भगिनी, बंधू आणि तरुण मित्रांनो, निश्चित रूपाने दोन तारखेला निवडणूक होत असताना आम्ही तुमच्यासमोर भिसेवाड साहेब आणि इतर जे सगळे आमचे उमेदवार आहेत त्यांना घड्याळ चिन्हावर बटन दाबून निवडून द्या या विनंती करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत. आता आमच्या भगिनी जास्त संख्येने ते उपस्थित आहे. स्वयंपाक करायचा आहे, घरी जायचं आहे, त्यासाठी जास्त बोलणं उचित नाही. पण आता ज्या पद्धतीने काही मुद्दे आपल्या समोर आले की ही निवडणूक देशातली सत्ता निर्माण करण्याची नाही, ही निवडणूक राज्यात कुठल्या मुख्यमंत्री करण्यासाठी नाही, ही निवडणूक आपल्याला आपल्या दैनंदिन समस्या सोडवण्यासाठी ही निवडणूक होते. आपल्या घरी चांगल्या पद्धतीने पाणी येणार की नाही, आपल्याला स्वच्छ पाणी मिळणार की नाही, आपले रस्ते व्यवस्थित राहणार की नाही, साफसफाई होणार की नाही, आपले स्वास्थ्य सेवा व्यवस्थितरीत्या पुरवण्यात येणार की नाही, याचा निर्णय आपल्याला दोन तारखेला करायचा आहे.
गेली दहा पंधरा वर्ष एका व्यक्तीच्या लोकांसाठी आपण सत्ता त्यांच्या हातात दिली. आता परिवर्तन केल्याशिवाय आपल्याला अनुभव येणार नाही की आपल्याला चांगली कामं कसं होते याचा अनुभव जर घ्यायचा असेल तर निश्चित रूपाने आपल्याला यावेळी परिवर्तनासाठी घड्याळ चिन्हावर मतदान करायचं आहे. आणि जास्त न बोलता मी इतकंच बोलू इच्छितो की आजच्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. आम्ही भाजपसोबत सत्तेमध्ये असते ते आमच्या पॉलिटिकल ॲडजस्टमेंट आहे आणि आम्ही कधीही विचारधारा सोडून राजकारण करत नाही. आपल्याला इतकंच विनंती आहे की आपल्याला सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाणाऱ्या पक्षाला विजयी करायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान करा. इतकंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
यानंतर आपल्याला संबोधित करणारे आमचे लाडक्या महिला अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांना विनंती करतो की त्यांनी महिलांना संबोधित करावं.
नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी तुम्हाला आणि मला घटना दिली, संविधान दिले, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आज भोकर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजची सभा पार पडते, ते रायगडचे भाग्यविधाते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय नवाबभाई, व्यासपीठावरचे सर्व सन्माननीय सदस्य, ज्यांच्या प्रेमापोटी इतक्या मोठ्या संख्येने महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिले ते आमचे प्रतापराव चिखलीकर साहेब, व्यासपीठावरचे सन्माननीय सदस्य, या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला भगिनी, माझे बांधव, पत्रकार बांधवांनो, खरं तर प्रांताध्यक्ष ही सायंकाळची वेळ म्हणजे आमच्या महिला भगिनींच्या स्वयंपाकाची वेळ, पण तरी सुद्धा आम्ही घड्याळासोबत आहोत हे सांगण्यासाठी पाच वाजल्यापासून इतक्या मोठ्या संख्येने महिला भगिनी इथं बसलेल्या आहेत. तर मला असं निश्चितपणाने वाटतं त्यांना आता मी काही वेगळं सांगायची गरज नाही, त्याच तुम्हाला सांगायला आले, काळजी करू नका. दोन तारखेला प्रत्येक घरामध्ये घड्याळाचा गजर आणि घरावरती घड्याळाची पताका ही दिमागाने डोलणार आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात ही मातृशक्ती इथं बसलेली आहे. गोदावरीच्या काठावर असलेलं हे नांदेड, आदिमाया आदिशक्तीचा जागर करणारा साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेला रेणुका मातेचं मंदिर आणि खऱ्या अर्थानं ही शक्ती समोर बसलेली दिसते. नंदीग्राम आणि कंधारचा ऐतिहासिक वारसा पुढे घेऊन चालणार आहे नांदेड आणि या नांदेडचा विकास व्हावा ही तळमळ एका कार्यकर्त्याच्या मनामध्ये असती. ही तळमळ आपण प्रतापराव चिखलीकरांच्या रूपाने पाहता. त्यांनी त्यांच्या भावना मांडल्या, वेदना मांडल्या आणि खऱ्या अर्थानं मी तुम्हाला आवर्जून सांगायला आले, आमच्या सगळ्या लाडक्या भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत आणि याच लाडक्या भगिनींमधून दहा लाडक्या भगिनींना उमेदवारी दिलेली आहे. या लाडक्या भगिनींना मतदान करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादांनी लाडकी बहीण योजना आणली आणि आमच्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा झाले. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या विभागातून सुरू असलेली ही योजना आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांची कन्या म्हणजे आदितीताई तटकरे. एकदा आपण साहेबांना सांगू की सरकारच्या खात्यामधून थेट आमच्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात, कोणीही मध्यस्थी नाही. आहे का कोणी मध्यस्थी? दीड हजार रुपये देण्यासाठी कोणी दोनशे रुपये तीनशे रुपये मागतं का तुम्हाला? नाही. आता नवऱ्यालाही माहित होत नाही, पण आमच्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात आणि मोबाईलवरती मेसेज येतो दीड हजार रुपये जमा झाले. बरोबर? एकदा साहेबांना हात उंचावून सांगा, आम्हाला दीड हजार रुपये अगदी पारदर्शकपणे आमच्या खात्यामध्ये जमा होतात. त्याच्याबद्दल एकदा आभार व्यक्त करू राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचे, अर्थमंत्र्यांचे, यासाठी की आता आमच्या साडीला खिसा दिलाय. नवऱ्याच्या शर्टाला, पॅन्टला, पायजम्याला खिसा होता, त्यात पैसा होता. आमच्या साडीला खिसा नव्हता, त्याच्यात पैसाच नव्हता. पण आता आमच्या साडीला खिसा आहे आणि दीड हजार रुपये आमचा भाऊराया दर महिन्याला आम्हाला पाठवतो. याच्यासाठी की या दीड हजार रुपयातून आमच्या महिला भगिनी लहान मोठे उद्योग व्यवसाय सुरू करावेत, स्वतःच्या पायावर उभं राहावं. नवऱ्याने दिलेल्या शंभर रुपयापेक्षा स्वतः कमवलेले दहा रुपये लाख मोलाचे आणि ते लाख मोलाचे पैसे कमवण्याची ताकद आता आमच्यामध्ये. मला आवर्जून सांगायचंय, लेक लाडकी योजना आहे. मुलगी जन्माला आली की तिच्या नावावरती पाच हजार रुपये, ती पहिलीत गेली की सहा हजार रुपये, ती सातवीत गेली की आठ हजार रुपये, अकरावीला गेली की आठ हजार रुपये आणि ती अठरा वर्षाची पूर्ण झाली की रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये. पूर्वी माझी कन्या भाग्यश्री योजना बदलू आता लेक लाडकी योजना, एकूण एक लाख रुपये, एक लाख एक हजार रुपये या लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून मिळतात. कशासाठी? मुलगी जन्माला आली की आईला काळजी वाटते, तिचं शिक्षण कसं करायचं, तिला मोठं कसं करायचं. आणि अजूनही ग्रामीण भागामध्ये असलेली शंका की हे परक्याचं धन आहे, हे कसं सांभाळायचं. अजिबात परक्याचं धन नाही, हे आपल्याच घरातली संपत्ती, हे आपलंच धन आहे, त्याला आपल्याला वाढवायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे, तिला आत्मबळ द्यायचं आहे, आत्मविश्वास द्यायचा आहे. आणि म्हणून सरकारने तुम्हाला लेक लाडकी योजना दिली आहे.
शून्य ते अठरा वयोगटापर्यंत लेक लाडकी योजना, अठरा ते पासष्ट वयोगटापर्यंत लाडकी बहीण योजना आणि पासष्टच्या पुढे वयोश्री योजना. म्हणजे जन्मापासून शेवटच्या श्वासापर्यंत हे सरकार आपल्या बरोबर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या बरोबर आहे. आणि म्हणून आता आपली जबाबदारी आहे. दर महिन्याला आपला भाऊ आपल्याला दीड हजार रुपये खात्यात जमा करतो, अठरा हजार रुपये वर्षाचे देतो, तर आपल्या पायावर आपण उभं राहत असताना आता या भाऊरायाच्या पाठीशी आपण उभं राहायचं. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय की येणाऱ्या दोन तारखेला आपण सगळ्यांनी मतदान करायचं. कोणाला करायचं? दोन तारखेचं मतदान. मग दोन तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून आपल्या या उमेदवारांना आपल्याला विजयी करायचं आहे. चिखलीकर साहेब, आम्ही आमच्या भागामध्ये असू, पण दोन तारखेचं मतदान करत असताना तीन तारखेला जो निकाल लागेल त्याच्यामध्ये आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागनाथ गिसेवारजी आणि त्यांच्याबरोबरचा हा संपूर्ण पॅनेल हा विजयाच्या गुलालामध्ये असेल, ही आमची मातृशक्ती तुम्हाला सांगेल. एकदा हात उंचावून आदरणीय प्रांताध्यक्षांना सांगू की आमचं मतदान घड्याळाला आणि दोन तारखेला हे मतदान घड्याळासमोरच्या बटनासमोर प्रत्येक घरामध्ये घड्याळाची टिकटिक आपल्याला वाजवायची आहे, हा संकल्प या निमित्तानं करूयात. पुन्हा एकदा आपण सगळेजण इतका उशीर होऊन इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, माझ्या महिला भगिनींचे आभार व्यक्त करावे तितके कमी आहे. शेवटी आपल्या भावासाठी या भगिनी ठामपणे पाठीशी उभ्या राहतात. सुखाच्या काळात कोणी बरोबर आला नाही तरी चालतं, पण दुःखाच्या काळामध्ये जो माणूस बरोबर उभा राहतो त्याला आमची मातृशक्ती कधीच विसरत नाही. आणि म्हणून दोन तारखेला आमचं मतदान हे घड्याळ असणार आहे, हा संकल्प या निमित्तानं करूयात. थांबते, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आता या जनतेने अर्धा पैसा ठरवलेला आहे असं जर का म्हटलं तर काही चुकीचं ठरू शकणार नाही. संसदेमध्ये गेलेलो आहोत. भारत सरकारचा निधी, राज्य सरकारचा निधी, या शहरामध्ये प्रामाणिकपणाची ऊर्जाचा कालावधीमध्ये करायची कामं, त्याची सांगड घालण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणावर आहे. शहराचा पायाभूत सुविधा निर्माण करायची असतील, रस्ते असतील, गटार असेल, पिण्याच्या पाण्याची योजना असेल, लोहायला मी सकाळी गेलो. दोन हजार नऊ सालामध्ये लिंबोटीच्या धरणावर प्रतापरावने पिण्याच्या पाण्याची योजना त्या कालावधीमध्ये आणली. आज या शहरातले वेगवेगळे प्रश्न असतील, नागनाथजी नशिबाने तुमच्या मुलातून दिलं होतं की तुमच्या मार्फत उद्याच्या पाच वर्षामध्ये परिवर्तन करत भोकरचा आजपर्यंत जो विकास झाला नाही, जो विकास झाला नाही, ते करण्याचं काम आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करायचं आहे. आज महिला भगिनी या ठिकाणी उभ्या आहेत, माझे सहकारी त्या निमित्ताने उभे आहेत. आपल्याला सर्वांना घराघरामध्ये जाऊन निशाणी पोहोचवत असताना या शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये न झालेलं काम करण्याची हिंमत त्या ठिकाणी त्या निमित्ताने द्यायची. ठीक आहे, शेवटचे चार आठ दिवस आपल्याला जागरूकपणे त्या ठिकाणी काम करावं लागेल. पण भोकरची जनता सुजाण आणि सुभीत आहे, त्याचा उल्लेख प्रतापरावांनी या ठिकाणी केला. कैदी कोणाला जागेवरती आणायचं असेल तर भोकरकर त्या ठिकाणी योग्य पद्धतीने त्यांना धडा शिकवतात. तो धडा या निवडणुकीमध्ये शिकवला जाईल. मी आज अधिक वेळ आपल्या या निमित्ताने घेऊ इच्छित नाही, पण ज्या अभूतपूर्व संख्येने या ठिकाणी माझ्या महिला भगिनी जमल्या, धर्मनिरपेक्ष विचाराचा पाईक म्हणून बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेत्यांना पुढच्या कालावधीमध्ये ठामपणाने काम करेल एवढा दृढ विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. दोन तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्या एवढी विनंती करून थांबतो. आणि सर्व उमेदवार उमेदवार भगिनी पुढे उभे राहतील. मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करतो की आम्ही सगळेजण जाणीवपूर्वक आपल्या पाठीशी उभे राहू एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय भीम और अल्लाह हाफिज.